प्रणाम. त्या भिवंडी रोडला जर तुम्ही गेलात ठाण्याकडून की हजारो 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 हजारो, 40-50 हजार गोडाऊन्स तुम्हाला दिसतात. या 40-50 हजार गोडाऊन्सपैकी अवघी 5 ते 10% गोडाऊन्स ही सगळ्या परवानग्या घेऊन बांधलेली आहेत. बाकी सगळी बहुतेक इलिगल आहेत. पण त्याच्यावर कारवाई का नाही होत? त्याचं कारण ती सगळी लोकप्रतिनिधींची आहेत, खासदारांची आहेत, आमदारांची आहेत, मंत्र्यांची आहेत, अधिकाऱ्यांची आहेत. त्यामुळे त्याच्यावर कारवाई कोण करणार, कशी करणार? सर्वाधिक जवळजवळ आमच्या जितेंद्र आव्हाडने तर असं सांगितलं की 15 ते 20 हजार गोडाऊन्स ही एकट्या कपिल पाटलांची, जे मंत्री आहेत केंद्रामध्ये आणि उमेदवार आहेत आता, त्यांनी तर जितेंद्रने आरोप केलाय. बरं, तो आरोप करायचं कारण कपिल पाटील यांची इलिगल बेकायदेशीर हजारो हजारो 15-20 हजार गोडाऊन्स आहे हे त्याचं दुखणं नाही आहे. पण त्यांचा जो उमेदवार आहे महाआघाडीचा सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा याच्या गोडाऊन्सवर कारवाई झाली, याच्याबद्दल त्याची तक्रार आहे. त्याचं म्हणणं असं की आमचा उमेदवार आहे म्हणून तुम्ही काय 10-15 तोडली, 10-15 हजार ज्यांची आहेत त्या कपिल पाटलांची का नाही तोडली? ती इलिगल आहे, ही इलिगल आहे. जितेंद्र खोटं नाही बोलत आहे, पण नाही होत ना कारवाई, होत नाही. आणि त्याच्यामध्ये परत आणखीन एक गोची अशी आहे की यातल्या कित्येक गोडाऊन्समध्ये अब्जावधी रुपयांचं ड्रग्ज आहे. मी कपिल पाटलांच्या संदर्भात नाही बोलत आहे, मी एकूण तिथे जी 50,000 गोडाऊन्स आहेत त्यातल्या कितीतरी ठिकाणी असा माल आहे की जो आक्षेपार्ह आहे, जो बँड आहे किंवा ज्याच्यामध्ये हेराफेरी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याचं भाडंही कॅश, सगळंच कॅशमध्ये चाललंय तिथे. खरं इन्कम टॅक्सवाल्यांनी तिथे झाडी घालून कोण मालक आहे याचा खरा, बेनामी कोण आहे, हे कोण आहे, हे शोधून काढलं पाहिजे. आणि ही तरी तसं आहे की विरोधी उमेदवारांना त्रास देणं याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. आणि हे उद्धवचं सरकार होतं तेव्हाही ते करतच होते, या प्रकारच्या दमदाट्या, दहशतवाद हा तेही करत होते. आजही आलेलं आहे की काही ठिकाणी उमेदवारांना पकडून नेलाय, पळवून नेलाय, हे नेलाय, त्यामुळे त्यात काही नवीन नाही. पण एकच आहे की जितेंद्रनी ही पण चौकशी केली पाहिजे की त्याच्या पक्षातल्या सुद्धा लोकांची गोडाऊन्स तिथे आहे. एक सुरेश म्हात्रेचं त्यांनी उदाहरण घेतलं कारण त्याची गोडाऊन तोडली आणि कपिल पाटलांची तोडली नाही, एवढ्या पुरताच तो विषय मर्यादित नाही आहे. त्याच्याही लोकांची, नेत्यांची पुष्कळ गोडाऊन्स तिथे आहे. मग त्यांनी मागणी करताना सरसकट सर्व इलिगल तोडा असं म्हटलं असतं तर ते समजू शकत होतं, पण मग काय 40-50 हजार तोडणार होते गोडाऊन्स?
शक्यच नव्हतं. याचं कारण असं की सर्व पक्षांचे, कपिल पाटील आत्ता भाजपमध्ये आहेत, तो पूर्वी राष्ट्रवादीत पण होते, काँग्रेसमध्ये पण. इथले ठाणे जिल्ह्याची परंपरा आहे, सगळे नेते सगळ्या पक्षांमध्ये जातात येतात, पक्ष फुटले की वेगळ्या पक्षात जातात, ही परंपरा इथली, ती शिवसेनापासून राष्ट्रवादीपर्यंत सगळ्यांची. एक गणेश नाईक हे उदाहरण घ्या ना, शिवसेना बाळासाहेबांच्या कडून मंत्री झालेला माणूस पुढे राष्ट्रवादीत गेला, तिथे मंत्री झाला, तिथून भाजपत गेला, पण भाजपवाल्यांनी त्यांना किंमत दिली नाही आणि किंमत ठेवली नाही, त्यांच्या मुलालाही काही तिकीट दिलं नाही. त्यांना सुद्धा त्यांच्या मुलाचं म्हणजे ते ययातीला म्हणतात तसं आपलं तारुण्य देणारा ह्याच्यासारखं त्यांनी संदीप नाईकने आपलं आमदारकी दिली आणि वडिलांना निवडून यायला मदत केली. पुन्हा त्यांना तिकीट मिळेल की त्यांच्या मुलाला मिळेल माहिती नाही, लोकसभेला त्यांना देणार ही उगाच चर्चा झाली ना, हवेत गेलं. पण त्यांचीही इन्व्हेस्टमेंट काही कमी नाही आहे. नव्या मुंबईमध्ये तुम्ही कारखाना काढला, बिल्डिंग बांधली, हे बांधली, तर तुम्हाला गणेश नाईकांना शरण जावं लागतं, ही काय कडे. मग ते भाजपत आहेत आता, पण पूर्वी राष्ट्रवादीत होत आहे. त्यांनी काहीतरी 700 ॲम्ब्युलन्स कित्येक कोटी रुपयांच्या निरनिराळे कारखाने जे बंद झाले त्या काळामध्ये सुप्रिया सुळेंना दिल्या, काहीतरी 700 का काहीतरी ॲम्ब्युलन्स दिल्या. सगळ्या ॲम्ब्युलन्स 20 एक लाखाच्या होत्या आणि या सगळ्याच्या सगळ्या ज्या मालकांनी घेऊन दिल्या ते सगळे मालक हे त्यांचे कारखाने बंद करणारे होते. आणि कारखाने बंद करण्याच्या बदल्यात गणेश नाईकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ते मंत्री असताना या 700 ॲम्ब्युलन्स कित्येक शे कोटींच्या दिल्या. त्यावेळेला जितेंद्र बोलला नाही, उलट मला सांगायचा तो की माझा आणि संजीव नाईकचं खूप छान आहे, त्यावेळेला नाही तुला खटकलं. असं सिलेक्टिव्ह भ्रष्टाचार खटकतो नाही खटकतो हे पण जितेंद्र चुकीचं आहे. ठीक आहे, आता तुझ्याबद्दल मी जास्त बोलू इच्छित नाही आता. याचं कारण असं आहे की मला आनंद आहे की एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या उमेदवारांना तू अप्रत्यक्षपणे बिहाइंड the curtain चांगली मदत करतोयस. अभिनंदन, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.